पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मत्स्य व्यवसाय क्षेत्रात अनेक नव्या योजना जाहीर करण्यात आल्या, ज्या भारतातील 3 कोटी मच्छीमार आणि मत्स्यपालन करणाऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणतील. मत्स्य व्यवसाय प्रकल्पांशी संबंधित 1200 कोटी किमतीच्या 217 प्रकल्पांचे आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाले. 2019मध्ये मत्स्य व्यवसाय विभागाच्या स्थापनेसह मोदी सरकारने मत्स्यपालनाला चालना देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचे उद्दिष्ट मच्छीमारांना स्वावलंबी बनवण्याचे आहे आणि या योजनेअंतर्गत 38,572 कोटी रुपयांचा निधीही देण्यात आलाय. 2014मध्ये देशात फक्त 80 लाख टन मासळीचे उत्पादन होत असताना आज ते उत्पादन 170 लाख टन झालंय. म्हणजेच 10 वर्षात मत्स्य उत्पादन दुप्पट झालंय. मच्छीमारांच्या सुरक्षेसाठी आणि सोयीसाठी 110हून अधिक मासेमारी बंदरे आणि लँडिंग केंद्र देखील बांधली जात आहेत. या केंद्रांव्यतिरिक्त कोल्ड चेन, प्रक्रिया यंत्रणा, बोटींसाठी कर्ज योजना आणि पंतप्रधान मत्स्य संपदा योजना यांसारखे उपक्रम मच्छीमारांचे हित लक्षात घेऊन तयार करण्यात आले. मोदी सरकार किनारपट्टीवरील गावांच्या विकासावरही विशेष लक्ष देत असून मासेमारी सरकारी संस्था आणि सहकारी संस्थांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मोदी सरकारच्या विकासाच्या योजनांचा फायदा करून देण्यासाठी देवाभाऊ कटिबद्ध असून मत्स्य शेती करणाऱ्यांना फायदा होणार आहे.